रिक्षा टॅक्सी वाहन पासिंगसाठी विलंब आकारात शासनानं वाढ केली होती. प्रत्येक दिवशी 50 रुपये विलंब आकार सुरू झाल्यानं रिक्षा टॅक्सी युनियननं अनेक आंदोलनं केली. त्याची दखल घेत अखेर राज्य शासनानं वाहन पासिंगसाठी लावलेला विलंब आकार रद्द केलाय. या निर्णयानंतर Kolhapur आतील रिक्षा टॅक्सी ट्रॅव्हल्स संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मध्यवर्ती बसस्थानक चौकात गुलालाची उधळण करत जल्लोष केला.
राज्य शासनानं सर्वच प्रकारच्या वाहन पासिंगच्या विलंब आकारात वाढ केली आहे. दररोज 50 रुपये दंडाची आकारणी होत असल्यानं Kolhapur शहरातील विविध वाहनधारक संघटनांनी आंदोलनाचा हत्यार उपसलं होतं. रिक्षा टॅक्सी ट्रॅव्हल्स युनियनच्या वतीनं प्रादेशिक परिवहन कार्यालयावर मोर्चा निदर्शनं करून रिक्षा बंद आंदोलनही झालं होतं. अखेर राज्य शासनानं पासिंगचा विलंब आकार रद्द केल्याचं जाहीर केलं. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यातील रिक्षा टॅक्सी वाहनधारक संघटनांनी शासनाच्या निर्णयाचं स्वागत करत मध्यवर्ती बसस्थानक चौकात जल्लोष केला. रिक्षा टॅक्सी ट्रॅव्हल्स संघटनांचे प्रतिनिधी चंद्रकांत भोसले, कॉम्रेड रघुनाथ कांबळे, आपचे संदीप देसाई, अविनाश दिंडे, राहुल पोवार, दिगंबर चव्हाण, ईश्वर चन्नी, सुभाष शेटे, अरुण घोरपडे, श्रीकांत पाटील, अतुल पवार यांच्यासह अनेकांनी गुलालाची उधळण करत एकमेकांना साखर पेढे भरवले. तसंच रस्त्यावरील वाहनधारकांना साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा झाला.